नेवासा येथील कामिका आषाढी एकादशीच्या यात्रेनिमित्ताने येणाऱ्या भाविकांचे दर्शन सुलभ होण्यासाठी रहदारीस अडथळा निर्माण होऊ नये यासाठी नेवासा शहराकडे येणाऱ्या वाहतूक व्यवस्थेत बदल केला असल्याची माहिती नेवाशाचे पोलीस निरीक्षक धनंजय जाधव यांनी दिली आहे. आषाढी वद्य कामिका एकादशीच्या निमित्ताने नेवासा येथील संत ज्ञानेश्वर महाराज यांची कर्मभूमी तीर्थक्षेत्र नेवासा या ठिकाणी बुधवार दिनांक एकतीस जुलै रोजी यात्रा भरत असल्याने माऊलींच्या दर्शनासाठी येणाऱ्या लाखो भाविकांची गर्दी लक्षात घेता बुधवारी यात्रेच्या दिवशी वाहतूक इतर मार्गाने वळविण्यात येणार असल्याचा आदेश जिल्हा पोलीस अधीक्षक राकेश ओला यांनी पत्रकाद्वारे काढला असल्याची माहिती पोलीस निरीक्षक धनंजय जाधव यांनी दिली आहे. नेवासा शहराकडे येणाऱ्या वाहनांसाठी पर्यायी मार्ग कसा असेल याबाबत जाधव यांनी माहिती दिली.
एकतीस तारखेला नेवासा संत ज्ञानेश्वर महाराजाच्या कामिकी एकादशीनिमित्त खूप मोठ्या लाखो भाविक या ठिकाणी येत असतात. पंढरपूरच्या यात्रे जी आषाढी एकादशी असते त्यानंतर सर्वात मोठा जे यात एकादशी जे उत्सव साजरा केला जातो तो ज्ञानेश्वर मंदिर नेवासा या ठिकाणी. तर या ज्ञानेश्वर मंदिराच्या ज्या एकादशीनिमित्त या ठिकाणी काही पोलीस प्रशासनाकडून जी येणारी जी वाहनं आहेत किंवा जे ट्रॅफिक आहे हे वळवलेले आहे, ते कशा पद्धतीने माझ्यासोबत आहेत नेवासा पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक धनंजयजी जाधव साहेब. साहेब, कशा पद्धतीनं आपण जी येणारी जी गर्दी आहे हे आटोक्यात आणणार आहे आणि या मार्गे येणारी जी वाहन आहे कशा पद्धतीनं आपण दाखल?
बुधवारी एकतीस तारखेला कामिका एकादशीनिमित्त या ठिकाणी नेवासा येथील ज्ञानेश्वर मंदिर येथे मोठी यात्रा भरते. या यात्रेसाठी या जिल्ह्यातून शेजारच्या जिल्ह्यातून मोठ्या प्रमाणात भाविक येतात. इथं मुख्यतः आम्ही मोठ्या प्रमाणात बंदोबस्त लावलेला आहे. यात्रेनिमित्त विशेषतः दोन व्यवस्था केलेल्या आहेत, त्या नागरिकांना समजणं आवश्यक आहे. एक पार्किंग व्यवस्था आणि दुसरी वाहनं वळवल्याची डायव्हर्जनची व्यवस्था. श्रीरामपूरकडून नेवासाकडे जी वाहने येणार आहेत ती वाहने आम्ही नेवासा बुद्रुक येथून टोका संगम मार्गे नेवासा फाट्याकडे वळवलेली आहेत. त्याचबरोबर नेवासा फाट्याकडून श्रीरामपूरकडे जी येणारी वाहने आहेत ती आम्ही प्रवरा संगम, कायगाव आणि नेवासा बुद्रुक अशी वळवलेली आहेत. नेवासा शहरातून मोठ्या वाहनांना आणि इतर वाहनांना आम्ही पूर्णपणे बंदी केलेली आहे बुधवारी एकतीस तारखेला. त्याचबरोबर जे नेवासा मंदिर इथे भक्त भाविक येतात त्यांच्या वाहनांच्यासाठी आम्ही पार्किंगची व्यवस्थाही शहराच्या बाहेर केलेली आहे. श्रीरामपूरकडून जी वाहनं येतील त्यांच्यासाठी नेवासा बुद्रुक येथील जी प्राथमिक शाळा आहे त्या ठिकाणी आम्ही वाहनांची पार्किंगसाठी व्यवस्था केलेली आहे. नेवासा फाटा येथून नेवासा शहराकडे जी वाहने येतील, भक्त भाविक येतील त्यांच्यासाठी आम्ही कृषी उत्पन्न बाजार समिती जी आपली ॲग्रिकल्चर मार्केट कमिटीचं जे ग्राउंड आहे त्या ठिकाणी आम्ही वाहनांच्या पार्किंगची व्यवस्था केलेली आहे. त्याचबरोबर राहुरीकडून जी वाहनं येणार आहेत त्या वाहनांची व्यवस्था देखील आम्ही राहुरी रोडला, खुपटी रोडला आम्ही त्या ठिकाणी वाहनांची व्यवस्था केलेली आहे. या माध्यमातून मी स्थानिक नागरिकांना आणखी एक आवाहन करू इच्छितो की एकतीस तारखेला एकादशीच्या दिवशी शक्यतोवर स्थानिक नागरिकांनी मोठ्या वाहनांचा, चारचाकी वाहनांचा वापर टाळावा, शक्यतोवर दुचाकी वाहनांचा वापर करावा.
N T V news Marathi, Ahmednagar.